जास्त ताकद लागते, कोयती असती तर
नाही. कोयती असते तर ताकद लाग
ताकद लागली असते.
ताकद ती ताकद आणि एका ठिकाणी घाव पडत नाही ना.
मला हवे. हां.
हे कसं स्लोप आणि चांगलं दिसायला पण.
हे धर रे जरा फांदी. आणि मी ताकद बिलकुल लावत नाहीये.
नाही.
हे ना द्या,
नाही आता दुसरी कापूया ना.
हां.
कट बघा. हो ती घ्या, हे खालती जाणार जे आहे ते कापून घ्या. वर जाणार हे आपल्याला फांदी नकोय खरी, पाय ठेवायला हवं असलं तर ठेवून द्या.
फरक झाला, फरक झाला. मगाशी जे तुम्ही कट करत होता ना, आता कट करता यात फरक झाला.
हे काढा, ही आता तिथली एक, ही आणि एक दोन ठेवून द्या, म्हणजे ती जिवंत राहील.
फरक झाला.
इकडली एक नाही इकडली. हा बरोबर काप.
हा हा काढ. हा
ती पण लाव, ही सुकलेली काढ,
आणा इकडे.
हा
त्याच्या इथली बाहेरची काढ. हां लावलं, हे बघ पटकन कळलं, ताकद पण कमी लागेल. लाव, हां सोड. हां
अच्छा.
आलं लॉक होतं, कट आवाज येतो काय?
हा.
हां
pruning साठी लागणारे जे अवजार आहेत ना त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर भाऊ पूर्ण माहिती देतीलच.
हा पोल सॉ आहे, हा पोल आहे, ही सॉ आहे, त्याला हे कव्हर दिलं आहे म्हणजे सेफ्टीसाठी, कारण इथे कुठे हात जरी आला किंवा काय आलं तर ते हे हात कुठेही इंजुरी होणार नाही ह्यासाठी हे त्याला कव्हर दिलं आहे. ते आपण ते कव्हरमधनं काढूया. हे कार्बन स्टीलमध्ये आहे, एकदम त्याचं वजन खूपच हलकं आहे आणि मेन म्हणजे गंजत नाही, त्याला गंज येत नाही. हे आता आपण इथे त्याला सेट करणार आहोत. इथे बसलं, हे इथे त्याचं लॉक केलं, म्हणजे हे फिट झालं.
लॉकिंग सिस्टम.
ह्याला एक्सटेन्शन आहे, जे हे लॉक आहे, हे लॉक ओपन करायचं, हे प्रेस करायचं, हे प्रेस करायचं इथे, आणि त्याला खाचा दिलेल्या आहेत, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं आपण लहान मोठं कमी जास्त जे काय पाहिजे तसं आपण करू शकतो. हे झालं की परत लॉक करायचं, म्हणजे फिट झालं. हे पहिलं एक्सटेन्शन झालं. तसंच हे दुसरं एक्सटेन्शन आहे. लॉक काढलं, प्रेस केलं, बापरे,
बड़ा झाड़ के लिए अच्छा है.
परत इथे लॉक केलं आणि पाहिजे तेवढं पूर्ण झाड हातात येतं.
कटिंग करू शकतो.
म्हणजे हे जवळपास वीस फूट आणि आपले तीन चार फूट, तेवीस चोवीस फुटावरचं मांडी एवढ्या जाडीचं पण ह्याच्यामुळे फांदी कापली जाते.
पण कापताना झाड आहे ना तर असं हलत नाही का फांदी वगैरे?
नाही, काय नाही हलणार, नाही हलणार.
नाही ना.
दाखवतो त्याला पण एक सिस्टीम आहे, ते दाखवतो. आधी हत्यारांची माहिती घेऊया, मग कसं काम करतं ते बघूया. परत आपल्याला आता हे करायचंय, तर ते
हे दोन याच्यामध्ये त्यांनी डिवाईड केलेलं आहे एक्सचेंजसाठी.
हां एक हां म्हणजे लहान मोठं जेवढं पाहिजे तेवढं आपण ते करू शकतो या पद्धतीने.
ओके, मग हे सर्वसामान्य माणसाला घ्यायचं असेल तर पॉसिबल आहे का?
हो हो आहे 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 आहे.
म्हणजे त्या रेंजमध्ये बसेल तर याची काय किंमत असू शकते?
याची किंमत आहे नऊ हजार रुपये.
ओके, नऊ हजार रुपये.
नऊ हजार.
ओके, मग याची वॉरंटी वगैरे काय असते का?
वॉरंटी वगैरे असं काही नाही आहे त्याला, पण नीट जर वापरलं म्हणजे टाकलं नाही, झाडावरून फेकलं नाही तर त्याला काहीसुद्धा होत नाही.
हां. ओके, मग नीट वापरलं तर ते लाँग टर्म राहू शकतं.
लाँग टर्मचा इफेक्ट देऊन जातं, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके.
हे जे आहे याला आपण कट अँड होल्ड म्हणतो. इथे हे ते लॉक आहे, हे लॉक काढायचं आहे की ओपन झालं. आणि इथे कटर आहे, इथे त्याला ब्लेड याने स्प्रिंगने टेन्शन दिलेलं आहे, इथे फांदी येते आणि कट होतो.
हम्म.
दाखवतो, हे बघा, इथे लिव्हर दाबली जाणार आहे ही अशी, आणि पुढे कटरने हे होणार आहे.
ओके.
ह्याला सुद्धा एक्सटेन्शन आहे, हे इथे नॉब आहे दिलेला, तो प्रेस करायचा आहे आणि त्याला पण खाचा दिलेला आहे, त्यानुसार जेवढं पाहिजे तेवढं कमी लहान मोठं आपण करू शकतो.
ओके, समजा किती फूट होतं हे?
आता हे जवळपास बारा फूट, सहा फूट अधिक सहा फूट.
बारा फूट.
आणि हे जर असं ह्या खाचेत बसलं नाही, लॉक झालं नाही, तर ते वरचं कटर जो आहे तो ऑपरेट होणार नाही, तो तसाच लॉक होऊन राहील.
ओके, हे चांगली सिस्टम दिलेली आहे.
हां, हे साधारण जे मागाशी म्हटलं डबल फूट येते रिफ्लॉवरिंग, ते काढण्यासाठी ज्या अशा वेली वेली झाल्यात म्हणजे अंगठ्या एवढ्या जाडीच्या स्टिक काढण्यासाठी ह्याचा उपयोग चांगला होतो. हा फोर पुली किंवा रोप पुली म्हणतात. इथे दोन पुले आहेत, इथे दोन पुले आहेत, म्हणून त्याला फोर पुली. हा रोप आहे, हा पण एक वेगळ्या प्रकारचा कटर आहे. <clears throat> हा कटर आहे, ह्याच्यात ॲडजस्ट करायचा आहे आपल्याला. इथे त्याला आतमध्ये खाचा दिलेल्या आहेत, इथे या खाचा इथे ह्याच्या बसवायच्या आहेत त्या अशा. आणि इथे लॉक दिलाय, हे लॉक करण्यासाठी. तर हे असं जर फिरवलं की ते हे लॉक झालं. आणि परत त्याला अजून एक आधारासाठी हे दिलंय, हे करून इथे लॉक केलं. म्हणजे इथे आणि इथे झाल्यामुळे ह्याला ग्रीप मिळाली. आणि ह्याला सुद्धा एक्सटेन्शन आहे, हे इथे ओपन म्हटलंय आणि लॉक. हे फक्त ह्याला खाचा नाही आहेत कुठच्या, तर असंच ते हे होऊन जातं.
हे किती फूट होते तरी?
हे चौदा फूट, चौदा फूट
चौदा फूट. ओके, ज्यांना पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल ना?
करू शकतात. हो करू शकतात, हो मिळून जाईल, मिळून जाईल.
तुम तुमच्याकडे मिळून जाईल ना? याची रशी पण आहे.
ही रस्सी पण आहे. ही रस्सीचं वैशिष्ट्य की तुटत नाही तशी पटकन नेहमीसारखी. हे बघ,
हाईट बघा, म्हणजे एक व्यक्ती असेल आणि म्हणजे लेबरची गरज लागणार नाही.
हां, झाडावर चढण्याची गरज, कारण आणि जे टोकावर असतं पुढे जिथे माणूस जाऊन पोचू शकत नाही, त्या फांदीवर जाऊ शकत नाही, तर अशा ठिकाणी हे हत्यार कापू शकतं. आणि एवढ्या जाडीची फांदी म्हणजे पायाच्या अंगठ्यापेक्षा जास्त याने कापली जाते.
म्हणजे ज्याची छोटी बाग आहे आणि त्याला एकट्याला करायचं आहे तर त्याला फायदेशीर आहे.
हम्म. करू शकतो. फायदेशीर. हा लॉकर आहे इथे असा धरून, हे ब्लेड आहे इथे, याला स्प्रिंग किंवा टेन्शन किंवा एक्सटेन्शन वगैरे ह्याला काहीही नाही आहे. साधारण एवढ्या जाडीची फांदी म्हणजे मनगटा एवढ्या जाडीची फांदी लिलया कापली जाते, ओलं सुखं दोन्ही प्रकारचं. हे दोन प्रकारच्या करवती आहेत. या दोन प्रकारच्या करवती आहेत. हे जे आहे ते इथे बेल्टला किंवा दोरीला लावून इथे ठेवलं आहे की कव्हर म्हणजे सेफ्टी नॉर्म्स, सेफ्टीसाठी. जेव्हा झाडावर चढणार असतो किंवा त्याचं काम नसतं तेव्हा अशीच नेकेड घेऊन हे करायचं नाही, कुठे चुकून लागलं अंगाला तर खूप रक्त येतं किंवा डॉक्टरकडे जाऊन स्टिच घालावे लागतात, एवढी याला खूप धार आहे.
हो, मला कालच लागला. तर इथं बघू शकता मंडळी, हे बघा
<laughs> हा, आणि हे काम नसेल तेव्हा टाकलं की आपले हात मोकळे राहतात, त्यामुळे प्रश्न नाही काही येत. ही उलट्या धारेची आहे, मागे खेचतो तेव्हा कापले कापलं जातं. ही पण एक तशीच आहे, ही जरा वेगळ्या ह्याची आहे. ह्याला पण ह्याला पण ते लाव बेल्ट दिला लावण्यासाठी आहे.
बेल्ट दिलेला आहे.
या अशा दोन प्रकारच्या आहेत. याची रुंदी कमी आहे, ह्याची जास्त आहे. ह्या सरळ दिलं, ह्याला थोडं करू दिलं आहे. हे म्हणजे लय असते कापण्याची. याचे नेल्स थोडे लहान आहेत, याचे मोठे आहेत. आणि ह्याला इथे खाचा दिलेल्या आहेत. कापत असताना चीक आणि भुसा तयार होतो, तो ह्याच्यातनं अडकून निघून जातो. म्हणजे आपलं कटिंग जे आहे ते कंटिन्युअस आणि फाईन येतं. या दोन्हीचं हे जर येतं ब्लेड ह्याच्यापेक्षा हे थोडं जाड आहे. अतिशय उत्तम प्रकारे काम करतं. असं ताकद लावून काम करायची गरज नाही, मिनिमम ताकदमध्ये एकदम फाईन कट आणि खूप स्पीडमध्ये काम चांगलं होतं.
म्हणजे ज्याच्याकडे पन्नास झाडं आहेत किंवा पाच हजार झाडं आहेत तर त्याला ही अवजारे असणं गरजेचं आहे.
हम्म. गरजेचंच आहे.
भले दोन पैसे जास्त जातील तुमचे, वन टाइम जातील, पण लॉंग टर्म तुम्ही युटिलाइज करू शकता.
करू शकतात, करू शकतात. ही पण एक वेगळी करवत आहे, वेगळ्या पद्धतीची. पोलला पण लावू शकतो, जसं आपण हा पोलसा बघितला त्या पद्धतीचंच हे आहे.
हम्म, हम्म.
हे खूप महत्त्वाची आहे.
खूप म्हणजे हे पोललाही लावू शकतो आणि हाती कापायचे ज्या जाड फांद्या असतात आपल्या कमरे एवढ्या जाडीच्या मोठ्या, ते ह्याने सहज कापल्या जातात. इवन जो कळक असतो किंवा जे आपलं वार्षिक सामान असतं, म्हणजे घराला आपण जे भालं बार, हे सगळंही याने चांगल्या प्रकारे कापलं जातं
मग म्हणजे ज्या मंडळींकडे चेनसॉ मशीन आहे, म्हणजे पेट्रोलचा खर्च वाचवायचा असेल तर हँडसॉ वापरणं गरजेचं आहे,
आहे. आता चेनसॉ जो आहे तो जमिनीवर काम करायला चांगला, पण जसं वर जाईल झाडावर किंवा वर तर चेनसॉ नेणं रिस्की आहे.
रिस्की आहे.
त्यापेक्षा हे नेलं तर काम चांगलं होईल, तेच काम ह्याने चांगलं होईल,
दोरीच्या साहाय्याने आपण घेऊन जाऊ शकतो वरती, पण तेवढं रिस्क पण आहे.
पण रिस्क फॅक्टर रिस्क फॅक्टर जास्त वाढतो. शेवटी जीव महत्त्वाचा आहे आणि ते मशीनही महत्त्वाचं आहे. ते पडलं काय झालं तर अडचणी निर्माण होऊ शकतात.
तर मंडळी, तुम्हाला कुठली म्हणजे अवजार पाहिजे असेल ना तर तुम्ही भाऊंना कॉन्टॅक्ट करू शकता.
हा सिकेटर आहे, कैची म्हणतो आपण. अगदी जाडीचं किंवा पायाच्या अंगठ्या एवढ्या जाडीचं पण फांदी याने चांगली कापली जाते. हे पण कार्बन स्टील आहे, काहीच प्रश्न नाही आहे त्यांना पण.
छोटी आहे पण चांगली आहे ही.
हां, हे सगळी जी टूल्स आपण जी आत्तापर्यंतची सगळी बघितलेली आहेत ती कार्बन स्टीलमध्ये आहेत. आता कार्बन स्टील असल्यामुळे आणि ती जी बनलेली आहेत तर त्यांना प्रेशर देऊन हार्डनेस दिलेला आहे, त्यामुळे त्यांचं काम करण्याची एफिशियन्सी खूप जास्त आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ते काम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गंजत नाही, कारण कोकणामध्ये म्हणजे समुद्रकिनारा जेव जिथे जिथे आहे तिथे लोखंड किंवा अन्य काही गोष्टी ज्या आहेत त्या गंजण्याची क्रिया जास्त असते आणि हे कार्बन स्टील असल्यामुळे गंजत नाही, त्यामुळे काम खूप चांगलं राहतं.
ज्या मंडळींना ही अवजारं पाहिजेत तर तुम्हाला संपर्क केला तर चालेल ना?
चालू शकतं, चालू शकतं.
ओके, मग कुठपर्यंत तुम्ही देऊ शकता?
ही सगळी नाही, आप कुरिअर किंवा पार्सल जिथे जाऊ शकतं जिथे तिथनं आपण पाठवू शकतो, किंवा ते कुठे त्यांच्या गावाजवळ असेल किंवा अन्य कुठे असेल, किंवा ते जे आपण जेव्हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपण ज्याही pruning ला जातो तर त्यांना लागणारी, शेतकऱ्याला लागणारी अवजार आपल्या गाडीमध्ये असतातच, मग ती त्या त्या वेळेलाही देतो. म्हणजे त्यांना परत आणा, मार्केटमध्ये जा किंवा कुठे अजून बघा, असं काय करावं लागत नाही. असा सेट तयारच होतो चांगल्या प्रकारे. म्हणजे जसं एक खिडकी योजना आहे की एका ठिकाणी गेलं की सगळी कामं होतात, तसंच ह्याच्यामध्ये पण ते होऊन जातं.
पूर्वीपासून आलेली जी आपली प्रथा आहे, म्हणजे आपण जेव्हा छाटणी करतो ती कोयतीने करतो, आणि आता हे आधुनिक युग आलेलं आहे, म्हणजे मशनी आलेल्या आहेत, मशीन आलेल्या आहेत, तर ह्याच्यामध्ये फरक काय?
हो,
कारण की आपण कोयतीने प-, आतापर्यंत कापत आलेलो आहे, पण आता हे का वापरायचं?
आता पूर्वी पूर्वापार कोयती, कुऱ्हाड, बोडसं असं काय काही वेगळं म्हणण्याच्या पद्धती होत्या, तर ते चुकीचं असं नव्हतं त्यावेळेला, कारण बाकीचं तेव्हा कुठची ही यंत्रसामुग्री नव्हती म्हणून त्याने ते केलं जात होतं. पण त्याचे प्रॉब्लेम्स असे आहेत, म्हणजे कोयती किंवा कुऱ्हाडीनं आपण ते एकाच ठिकाणी घाव बसत नाहीत, ते वेगवेगळ्या ठिकाणी त्याच फांदीवर बसत असतात. त्यामुळे झाडाला त्रास खूप होतो आणि तिथे साल पिंजणं किंवा ते त्याचं मेन जे आतला भाग आहे तो दुखावणं, की तिथे मग इन्फेक्शन्स वाढतात किंवा तिथे मग बुरशी असेल, अळी असेल, याचे प्रॉब्लेम वाढायला सुरुवात होते. आणि जेव्हा ह्या पद्धतीची जेव्हा आपली हँडसॉ म्हणजे ही हँड म्हणजे हाती काम करण्याची जी टूल्स आहेत त्याने फाईन कट येतो. आता आपण चेनसॉ आहे म्हणजे मशीन वर्गाचं जे मशीन ऑपरेटेड सगळ्या ज्या गोष्टी आहेत, मशीनवर चालणाऱ्या जे कटर आहेत, तर त्याचा मेंटेनन्स येतो आणि त्याला पण लिमिटेशन येतात, ते आपण मोठ्या झाडांमध्ये झाडांमध्ये वर घेऊन जाऊ शकत नाही, पण ही सगळीकडेही घेऊन जाऊ शकतो ही सगळी हत्यारं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही एकदम लाईट वेट आहेत, एका हाताने पण सगळं करू शकतो, एवढ्याच वजनाची आहेत आणि अतिशय सु सुंदररित्या काम करतात, म्हणजे कमीत कमी ताकदीमध्ये, म्हणजे त्याची जी एनर्जी आहे ती वाचते, त्यामुळे काम अधिक प्रकारे तो माणूस जास्त चांगल्या प्रकारे करू शकतो.
तर हा फरक आहे मंडळी. तर ज्या मंडळींना शक्य होत आहे तर याच्यातलं एक एक तरी तुम्ही दरवर्षी घेऊ शकता, जसं सर्वसामान्य माणसाला खिशाला परवडेल तसं.
ज्याला पाहिजे तसं ते.
पण नक्कीच तुम्ही आधुनिक पद्धतीकडे पण वळा, कारण की आता ह्या ज्या गोष्टी आहेत ना, कारण की आता वरती चढून आपण कटिंग करू शकणार नाही, कारण की माणूस आता हा कमकुवत होत चाललेला आहे. पण अशा मशिनरी घ्या तुम्ही आणि तुम्ही तुमचं म्हणजे शेती याच्यामध्ये चांगलं भरारी घेऊ शकता.
आणि आता जी ही सगळी टूल्स आहेत ती साधारणपणे पंचवीस फुटावरचं कापू शकणारी आहेत, त्यामुळे मॅक्झिमम बागा ह्या ज्या त्या पद्धतीच्या आहेत ते जमिनीवरनं पण हे करू शकतो की जेणेकरून एखादी वरची फांदी बारा पंधरा फुटावरची फांदी जेव्हा कापायची असते तिथे माणूस जाऊन पोचणार, कापणार, तोपर्यंत वेळ जास्त जातो. त्यापेक्षा जमिनीवरून जे कापायचं आहे, जिथे कापायचं आहे तिथे तो सहजी कापू शकतो तेवढ्याच म्हणजे कमीत कमी वेळामध्ये. त्यामुळे का वेळही वाचेल आणि कामही चांगलं होईल. आता आपण जरा माहिती घेऊया कसं कापणार आहोत, माहि आधी सांगतो आणि मग प्रत्येक टूल कसं काम करतं तेही त्याचा डेमो दाखवतो.